ते आता माझ्या समोरच्या एज्युकेशनमध्ये खूप कामी येईल.
पंतप्रधानांच्या भाषणातून त्यांनी जीएसटी सुधारणांचा बचत उत्सव म्हणून गौरव केला. पंतप्रधानांनी दिलेला स्वदेशीचा नारा आणि जीएसटी सुधारणांचं सर्वसामान्य नागरिकांकडूनही स्वागत होतंय.
नेमका आता जे नवीन जीएसटी दर वगैरे येणार आहेत, त्यामध्ये बेनिफिट एक होईल की थोडंसं याचा फायदा जो आहे तर इतर आपला सेलवरती वगैरे होईल. नवीन मटेरियल जे येईल तर ते आपलं रेग्युलरली नवीन रेटने लागूनच येणार. फक्त जुन्यामध्ये आम्हाला थोडंफार बदल करावा लागेल, त्याच्याबद्दल आम्हाला काही असे एवढे आशंका नाही की सहज आम्ही करून घेऊ शकतो.
जीएसटी कमी केल्याबद्दल तर महिलांचे तर खूपच सोय म्हणजे बचत होणार आहे. जसं किराणा आहे, मेडिसिन आहे, कपडे आहेत, ह्याच्यावर आम्हाला फायदाच होणार आहे. आमची खूप मोठी बचत होणार आहे. त्यामधून आम्ही जे पैसे वाचतील त्याच्यामुळे आम्ही इतर अपेक्षा आमच्या पूर्ण करू शकतो.
परिवहन सेवेचं.